एक गोष्ट 100% मी पहिल्यांदाच सांगितलं, जे सीताराम गावडेंनी सांगितलं तो सुद्धा सावंतवाडीत आम्हाला कमी पडलं याचा विचार आत्मपरीक्षण करण्यासारखा आहे, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट सांगितलं की आम्ही दोन्ही एकत्र असताना किमान 1 लाख मतापर्यंत आम्ही जायला पाहिजे होतं, पण ते आम्ही गेलो नाही. ह्या संदर्भात सुद्धा आम्हाला ठराविक जे पदाधिकारी आहेत कोर टीमला बसून नेमकं कुठे कुठे काय काय चुकलं. 31,000 आज जी काय मतं पडली आहेत ही काय मतं कमी नाही, पण तरी पण दोन्ही पार्टी ज्याही एकत्र अलायन्समधून आपण लढतो त्यावेळी आपण तिथपर्यंत जायला पाहिजे, हे आपलं म्हणणं बरोबर आहे. पण त्या संदर्भात सुद्धा आम्हाला बसून रवींद्र चव्हाण आता 11, 12, 13 तारीखला आपल्या जिल्ह्यात येत आहेत, पदवीधरची पण निवडणूक आहे, त्याचीही तयारी आहे. आम्ही बसू आणि याच्यात निश्चितपणे या सगळ्या गोष्टीवर विचार करू.
सावंतवाडी शहरामध्ये जो तुम्ही आत्मचिंतन करण्यासारखं आहे म्हणता, ग्रामीण भागात दिलं, शहरामधली लोकांना उमेदवार नको होते की भाजप नको होते, म्हणून हे काय काय अनालिसिस करता?
आम्ही अनालिसिस आता जर बसलोच नाही तर अनालिसिस आज काय करणार आहे?
नाही, पण तुम्ही एक नेते म्हणून शहरात आहात, काय वाटतं लोकांना भाजप नको होतं, मोदी नको होते की उमेदवार इथला योग्य नव्हता, काय वाटतं म्हणजे एकंदरीत मत पाहता?
मतदारांनी आज सांगा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात राग असण्याचे
किंवा कोणाचा राग होता का स्थानिक इथल्या पदाधिकाऱ्यांना?
100% आपली गोष्ट बरोबर आहे आणि म्हणूनच इथले सगळे नगरसेवक, इथले सगळे पदाधिकारी एकत्र बसून याच्यावर निश्चितपणे विचार करायला लावणारा कालचा रिझल्ट आहे. म्हणजे खाली या सुद्धा शहरातला निश्चितपणे या ठिकाणी आम्ही विचार करू आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका सुधारू.